तर मित्रांनो, कालच्या मिडवीक एविक्शन बिग बॉसमधून वर्षा उसगावकर यांचे एविक्शन झाले. त्यानंतर वर्षाताईंचा इंटरव्ह्यू घेण्यात आला, ज्यामध्ये त्यांना महाराष्ट्राचा लाडका सूरज चव्हाणबद्दल काही प्रश्न विचारले. यामध्ये वर्षाताईंना विचारण्यात आले की सूरजने तुम्हाला आईसारखे मानले होते, तुमच्यासाठी प्रत्येक वेळेस स्टँड घेताना देखील दिस दिसलेला, तर काय म्हणाल सूरजच्या बाबतीत, तो खरंच साध्या स्वभावाचा आहे काय? त्याचप्रमाणे बिग बॉसची ट्रॉफी सूरजच्या हातात यावी असे तुम्हाला वाटते का? यावर वर्षाताई म्हणतात की हो हो का नाही, मला असं वाटतं की तो एक तगडा खेळाडू आहे, मात्र त्याचा घरातला वावर हा कमी होता, म्हणजेच एक प्रभावी असा वावर नव्हता सूरजचा, त्याचा जास्त वावर होता मैदानात. मैदानी खेळात सूरजने बाजी नेहमी मारली, पण गेल्या चार आठवड्यात सूरजचा सुद्धा घरातला वावर वाढलाय. त्याचे सकारात्मक अस्तित्व आम्हाला सर्वांना वाटायला लागले. आम्हाला बिग बॉसच्या घरात सूरज हवा असं वाटायचं आजूबाजूला. सूरज हा एक सच्चा माणूस आहे, प्रामाणिक आहे, कोणाच्याही राजकारणात तो कधी पडला नाही. खरे पाहिल्यास सूरज ग्रुप ए आणि ग्रुप बी मध्ये सर्वांना आवडायचा, कोणीही त्याचा द्वेष केला नाही. त्यामुळे वर्षा उसगावकर पुढे म्हणतात की मला असं वाटते निश्चितच सूरज ट्रॉफीच्या लायक आहे, पण सूरजला सुद्धा स्पर्धा आहे, त्याला एकट्याला ट्रॉफी मिळणारच असे मी म्हणत नाहीये. जान्हवी सुद्धा ट्रॉफीच्या लायक आहे, निक्की आहे, अभिजित आहे, तर हे तीन स्पर्धक त्यातला स्पर्धा देणारे, पण सूरज ट्रॉफीच्या लायक आहे.